सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील लेढोरी गावातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. रानगव्यांच्या हल्ल्यामुळे गावातील शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. विशेषतः कलिंगड पिकांचे अक्षरशः चाळण झाली आहे.
हे गव्याने लय नुकसान केले. चार पाच चक्करमध्ये आम्ही कलिंगड लावलं होतं काय, तर ते आता काढायचं या दोन दिवसात काढायचं काय, तर हे त्याने येऊन नुकसान केले. आणि एक वीस पंचवीस वीस पंचवीस अशी कल्पना येते ते भाताचं म्हणा भुईमुगाचं म्हणा, असं नुकसान म्हणजे लय भरपूर नुकसान होतं.
रात्रीच्या सुमारास रानगवे कळपाने शेतात शिरले आणि काही तासातच शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक उद्ध्वस्त करून टाकले. मेहनतीने वाढवलेली कलिंगडे रानगव्यांनी चक्काचूर केली.
आम्ही या क्षेत्रामध्ये चार पाच एकरमध्ये कलिंगडाची शेती केलेली, मका केलेली. त्या गा ज्या दिवशी काढायचं होते कलिंगडं त्या दिवशीच गव्हाणी रात्री येऊन हल्ला केला आणि सर्व हे इथले जे आहेत कलिंगडं सर्व नाश करून टाकला. खाले कमी, नुकसान जास्त केले. आम्ही या शेताला बघा कुंपण वगैरे केलेलं आहे, सर्किट दिलेलं आहे, तरी त्याच्यावरून ते येऊन जातात. या नदीच्या साईडनं जवळजवळ शंभर दीडशे एकर जमीन जवळ पाच वर्षापासून अशी पडून आहे. आम्ही शेतीच करायची सोडून दिलेली आहे या गव्हाच्या त्रासामुळं. त्याच्यावरती काय उपाय? त्याशी पण आम्ही कंप्लेंट केली. फॉरेस्ट ऑफिसरचे ऑफिसर येऊन गेलेत, बोललेत बघतो आम्ही पुढं कळवतो, मदत करायचा प्रयत्न करतो. त्याच्यावर काय त्यांचं काय परत आलेलं नाही इकडून काय. दहा बारा वर्ष झालीच की आम्ही तर स्वतःही जमीन आता पाच सहा वर्ष पडून आहे इकडे खाली नदीच्या किनारी, पाण्याच्या शेजारी. पण ते किती त्रास आम्ही आता जवळजवळ भाताची एकर आहे ना, भात आता जे एकरला जवळजवळ तीस पस्तीस पोती होतात, अशी जमीन आम्ही पाडून ठेवलेली आहे सर्व. आता कृषी अधिकारी येऊन गेलेत, फॉरेस्ट ऑफिसर येऊन गेलेत येऊन गेलेत पण पुढं काय पुढचं काय मतीचं काय ते बोलतच नाहीत. देतो आज उद्या असं चाललेलं आहे सर्व. नाही, पालकमंत्र्यांचा ठिकाणा कुठे असते ते असतात मुंबई पुणे कुठेतरी इकडे तिकडे, कुठे जाणार आम्ही त्यांना भेटायला? प्रयत्न करा, नुकसान आमचं भरपूर झालेलं आहे, थोडीशी मदत मिळावी हीच आमची अपेक्षा आहे.
हवालदिल शेतकरी म्हणतात, इतकं नुकसान झालंय की पुढचं पीक कसं घ्यायचं हेच कळेना. त्यातच वनविभागाची चालढकल आणि दुर्लक्ष झालेले आहे. शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष शंकरराव गोडसे यांनी शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष अमित यादव, पाटणचे तालुकाध्यक्ष प्रशांत पाटील हे सोबत होते.
वन विभागानं ह्याची जरा येऊन दक्षता घ्यावी किंवा आमची काहीतरी त्यांनी सोय करावी. काय ते काय पोलीस स्टेशनने सांगितलं की त्याची राखण करा तुम्ही, जरा क क क साईडनं करंट मारा किंवा झटका मिशन असं त्यांनी सांगितलं होतं.
शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष घालावे अशी जोरदार मागणी केलेली असून शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई त्वरित द्यावी, अन्यथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सातारा येथील दौलत या निवासस्थानासमोर आंदोलन करू असा शंकरराव गोडसे यांनी इशारा दिलेला आहे.
लेंडोरी, तालुका पाटण या ठिकाणी प्रकाश पाटील यांच्या शेतावर आज या ठिकाणी रानडुक्कर असतील, गवी असतील, याचा जो वारंवार त्रास होतो आणि या आज या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ते नुकसानाची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आम्ही तालुका अध्यक्ष प्रशांत पाटील असतील, आमचे जिल्ह्याचे उप कार्यकारी अध्यक्ष बाळासाहेब शिंदे असतील, या ठिकाणी त्यांनी सांगितल्यानंतर मी स्वतः इकडे येताना कलेक्टर साहेबांना फोन केला होता, परंतु साहेबांनी फोन उचलला नाही आहे. कारण ही जर परिस्थिती पाहिली, यांच्याकडे या ठिकाणी दहा पंधरा देशी गायी आहेत, त्याचबरोबर त्यांनी लावलेली जांभळाची झाडं असतील, चिकूची असतील, आंब्याची असतील, या ठिकाणी नुकसान पाहिल्यानंतर असं वाटतं की शेती करावी का न करावी. या ठिकाणी भुईमुगाचं नुकसान झालेलं आहे, जनावरांसाठी आता यांच्याकडं कोणत्याही म्हणजे चाऱ्याची व्यवस्था नाही आणि आज चाऱ्याचं एवढं प्रचंड नुकसान झालेलं असताना जर वन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी की आमच्याकडं याची तरतूद नाही किंवा सातबाऱ्यावर नोंद असल्याशिवाय देणार नाही, अशी बरीच परिस्थिती आहे. आणि या याच्यावरती मी स्वतः कलेक्टर साहेबांशी चर्चा करणार आहे आणि जर का त्यातून कलेक्टर साहेबांना काही न्याय निवाडा करता आला नाही तर जिल्हा जिल्हा पालकमंत्री जे आपले आहेत शंभूराजे देसाई यांच्या दौलत या निवासस्थानी शेतकरी संघटना महिला आघाडी यांच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहोत.